We are the voice of the tribes. Hear us roar.
जोहार बांधवांनो, मी आहे रान उराडे सर बारडी आणि तुम्ही ऐकत आहात Adivasiyat – The Voice of Tribes. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या दिवसाबद्दल, म्हणजेच संयुक्त राष्ट्रसंघाने जाहीर केलेला 13 सप्टेंबर आदिवासी अधिकार दिन. हा दिवस केवळ एक तारीख नाही, तर जगभरातील सर्व आदिवासी समाजासाठी आपले अस्तित्व, आपली ओळख आणि आपले अधिकार आठवण करून देणारा दिवस आहे. UNDRIP म्हणजे काय? संयुक्त राष्ट्रसंघाने United Nations Declaration on the Rights of Indigenous Peoples हा जाहीरनामा जगातील सर्व आदिवासी समाजासाठी मंजूर केला. यात आदिवासींना दिलेले काही मूलभूत अधिकार आहेत. 1. मूलभूत स्वतंत्रतेचा अधिकार. 2. स्वयंनिर्णयाचा अधिकार. 3. सांस्कृतिक ओळख जपण्याचा अधिकार. 4. आर्थिक साधनं निर्माण करण्याचा अधिकार. 5. जबरदस्तीने विस्थापित होणार नाही याचा अधिकार. आणि 6. निर्णय प्रक्रियेत सहभाग घेण्याचा अधिकार. हे अधिकार फक्त कागदावर नाहीयेत, तर आपल्या जीवनाशी जोडलेले आहेत. जंगल, जमीन, पाणी यावर आपला नैसर्गिक हक्क आहे. आपली संस्कृती, भाषा, परंपरा ही आपली ओळख आहे. विकासाच्या नावाखाली आपण विस्थापित होऊ नये हा आपला हक्क आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपला निर्णय आपणच घ्यायचा, हीच खरी स्वायत्तता आहे. मित्रांनो, आज विकासाच्या नावाखाली जंगले तोडली जात आहेत, नद्या प्रदूषित होत आहेत, आदिवासींना त्यांच्या जमिनीतून बाहेर काढले जात आहे. पण UNDRIP आपल्याला आठवण करून देतो की आम्ही या पृथ्वीवरील पहिल्या हक्काचे माणूस आहोत. Adivasiyat – The Voice of Tribes या माध्यमातून आपण हा संदेश संपूर्ण जगात पोचवायचा आहे. कारण आदिवासींचा इतिहास म्हणजे संघर्षाचा इतिहास आहे. आदिवासींचा वर्तमान म्हणजे जिवंत संस्कृती आहे आणि आदिवासींचं भविष्य म्हणजे निसर्गाशी सुसंवाद राखणारा टिकाऊ विकास आहे. मित्रांनो, भारतात आदिवासी अधिकार दिनाचा राष्ट्रीय कार्यक्रम 2018 साली पहिल्यांदा दिल्ली येथे आयोजित केला गेला होता. तेव्हापासून दरवर्षी देशाच्या वेगवेगळ्या राज्यात हा कार्यक्रम होत आहे आणि यावर्षी म्हणजेच 2025मध्ये गोवा हे आयोजनाचे ठिकाण ठरले आहे. दिनांक शनिवार 13 सप्टेंबर 2025, वेळ सकाळी 11 वाजता, स्थळ मनोहर पर्रीकर स्टेडियम, मडगाव स्टेशनसमोर, नावेलीम, मडगाव, गोवा. या भव्य कार्यक्रमात होणार आहेत आदिवासी सांस्कृतिक नृत्य व गीतांचे सादरीकरण, विविध राज्यांतील आदिवासी कला व परंपरांचे प्रदर्शन, परिसंवाद, आदिवासी हक्क आणि UNDRIP आजची गरज आणि तरुणांसाठी प्रेरणादायी भाषणे आणि कार्यशाळा. हा कार्यक्रम फक्त उत्सव नाही, तर आपली ओळख, संस्कृती आणि हक्कांचा सशक्त स्वर आहे. म्हणूनच मित्रांनो, जर तुम्हाला खरंच वाटत असेल की हा संदेश, हा आवाज जगापर्यंत पोहोचायला हवा, तर माझ्या यूट्यूब चॅनल adivasiyat – The Voice of Tribesला लगेच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, समाजाला शेअर करा. कारण लक्षात ठेवा, तुमचं प्रत्येक शेअर आणि सबस्क्राईब हा आपल्या आदिवासी समाजाच्या अधिकारांचा नवा नाद आहे. जोहार, आदिवासियत की जय.